नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक शेतकरी सध्या खरीप हंगाम दोन हजार एकवीस असो, दोन हजार बावीस असो, दोन हजार तेवीस असो, दोन हजार चोवीस असो, अशा प्रत्येक क्लेम स्टेटस चेक करत बसला असतात. परंतु खूप स्टेटसमध्ये आता बदल व्हायला सुरुवात झाली आहेत. खरीप वीसमधील स्टेटस बदललेत, दो खरीप दोन हजार बावीसमधील स्टेटस बदललेत, तेवीसमधले बदललेत, चोवीसमधले बदललेत. आता मी एक स्टेटस चेक केलं आहे की खूप शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की submitted new, crop loss submitted new, कारण क्लेम स्टेटसमध्ये ॲप्रुव्हल आले का नाही चेक करण्यासाठी आपण बघायला जातो व तिथे माहिती मिळते की आपल्याला आता मी बघा, हे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं मी स्टेटस चेक केलं शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये सीझन खरीप आहे, इयर दोन हजार तेवीस, ॲप्लिकेशन नंबर आहे, क्रॉप सोयाबीन आहे, सर्वे नंबर चारशे सत्त्याण्णव आहे. त्याच्यानंतर मी खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना आलेला नाही त्यांच्यासाठी चेक केलं की आपलं क्लेम स्टेटसमध्ये submitted new दाखवत आहे. तर मग या सबमिटेड न्यूमध्ये नेमकं प्रॉब्लेम काय आहे की म्हणजे आम्हाला विमा मिळेल का नाही याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण फक्त crop loss status submitted new याचा अर्थ नेमका काय होतो याची माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. कारण खूप शेतकऱ्यांना submitted new दाखवत आहे, खूप शेतकरी प्रश्न करत आहेत की submitted new याची भानगड काय आणि त्यांना विमा मिळेल का नाही. तर शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, submitted new हे बघा, crop loss status submitted new. तर याचा अर्थ काय होतो तुम्हाला सांगतो मी की पीक विमा नुकसान भरपाईची माहिती इंटिमेशन विमा कंपनीकडे पोचली आहे. Crop loss status submitted new दाखवत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमची जी पीक विमा भरलेली आहे, पीक विमा नुकसान भरपाईची माहिती विमा कंपनीकडे पोहोचली आहे, पण अजून पुढील प्रक्रिया जसे की सर्वेक्षण, तपासणी, मंजुरी बाकी आहे. हे submitted new हे स्टेटस म्हणजे फक्त अर्ज नोंदवला गेलेला आहे, अजून ॲप्रुव्हल किंवा क्लेम सेटल झालेलं नाही. म्हणजेच पीक विमा मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण सध्या खात्रीने मिळेल असं सांगता येत नाही. कंपनीकडून सर्वेक्षण व तपासणी पूर्ण झाली, जर नुकसान मान्य झालं तरच तुम्हाला विमा मिळेल. तुम्हाला जर या सबमिटेड न्यूची माहिती जर साठी कन्फ्यूज असाल तर त्याची माहिती अशी आहे की अजून पुढील प्रक्रिया झालेली नाही आहे, सर्वेक्षण नाही, तपासणी नाही, मंजुरी बाकी आहे आणि या गोष्टी पूर्ण झाल्यानंतरच या ठिकाणी परत स्टेटस बदलेल, स्टेटस अपडेट होईल आणि त्याच्यानंतर विमा रक्कम अथवा तुमचं ॲप्रुव्हल या ठिकाणी येऊ शकतं. त्यामुळं यावर अजून कुठलंही काम विमा कंपनीने केलेलं नाही.
तुमची पीक विमा नुकसान भरपाईची माहिती विमा कंपनीकडे पोहोचलेली आहे, फक्त प्राप्त झालेली आहे, पण त्याच्यावर प्रक्रिया अजून सुरुवात झालेली नाही आहे. म्हणजे परत आपण जर क्लेम स्टेटस चेक केलं तर परत आपल्याला तिथे अजून अपडेट येऊ शकतं किंवा ॲप्रुव्हल येऊ शकतं. त्यानंतर तुम्ही अजून एकदा क्लेम स्टेटस परत चेक करू शकता. सध्या प्रक्रिया चालू आहे, त्या प्रक्रियेवर काम करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल याचा अर्थ आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.